नमस्कार लाडक्या बहिणीनो, आज लाडकी बहीण योजना बंद झाली का खरी आणि ही बातमी नवा अपडेट आहे, ही घेऊन आज या व्हिडिओमध्ये मी आले आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ पहा, कारण आपण पाहत आहात Shaskiyayojanaa2z आणि खरी बातमी. आज आपण बोलणार आहोत की एका अशा योजनेबद्दल जिने माणसांच्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक मनामध्ये, लाखो महिलांच्या आयुष्यामध्ये एक आशेचा किरण आणला आहे आणि ती म्हणजे आहे जगप्रसिद्ध झालेली आत्तापर्यंतच्या राजकारणामध्ये, आत्तापर्यंतच्या सरकारच्या काळामध्ये लाडकी बहीण योजना ही एकच योजना अशी प्रभावी आणि खूपच लोकप्रिय झालेली आहे. पण अलीकडेच एक मोठा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे, हप्ता थांबला का, योजना बंद झाली का, कारण KYC केलेली नाहीये, योजना थांबणार का? तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि माहिती घेऊन अपडेटेड राहा. योजनेची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिक बळ देण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. प्रत्येक पात्र बहिणीला दर महिना 1500 रुपये मिळत आहेत. आज एक 1.5 वर्षाच्या दरम्यान आपल्याला कालावधी झाला आहे की आपण हे पैसे घेत आहोत. हप्ता मिळाला नाही म्हणणाऱ्या हजारो तक्रारी सध्या वाढलेल्या आहेत. ज्यांना KYC प्रॉब्लेम आला आहे अशांच्याही भरपूर तक्रारी वाढल्या आहेत. या भागात आपण पाहणार आहोत योजना बंद झाली का, सरकारने काय उत्तर दिलं आहे आणि तुमचा हप्ता कधी जमा होईल, सरकारकडून आलेली ताजी अपडेट आणि अधिक पोर्टलवर आपण दिल्याप्रमाणे सरकारने माहिती जी स्पष्ट केली आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत. योजना ही बंद नाही, तर फक्त KYC आणि पडताळणी प्रक्रियेमुळे थोडासा विलंब होत आहे, कारण काही जिल्ह्यात पैसे जमा झालेत, काही जिल्ह्यात पेंडिंग आहेत. कारण सरकार वेगवेगळे धनादेश वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वितरित करत असतं वेगवेगळ्या तारखांना. काही ठिकाणी फाईल्स अडकले आहेत. जर तुमचा हप्ता आला नाही तर तुम्ही तुमचा अर्ज क्रमांक वापरून अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करून स्टेटस तपासू शकता. अनेक माझ्या बहिणी आहेत की ज्यांनी फॉर्म भरला आहे पण त्यांना लाभच भेटला नाहीये, असं तुम्ही आहे का? अशा प्रकारे तुम्ही बहिणी आहात का? तर मला कमेंट करा.
आणि हप्ता न येण्याची मुख्य कारणे काय आहेत? तर एक कारण आहे महिलांनो की KYC पूर्ण न होणे. दुसरी आहे बँक खात्याचा चुकीचा IFSC code देणं. आपल्याला माहीत नाही कोणत्या बँकेचा कोणता IFSC code आहे आणि आपले 4 अकाउंट असतील तर आपण असंच कोणतं तरी अकाउंट जोडून देतो, पण लिंक कोणतं आहे हे पाहत नाहीये. आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुमची KYC होत नाहीये. अर्जात फोटो किंवा सही नसेल तरीही KYC ला प्रॉब्लेम येत आहे. पात्रता पडताळणी प्रलंबित या सर्व कारणावर सांगायचा तर एकच उपाय आहे, KYC, KYC आणि KYC. जवळच्या CSC केंद्रामध्ये ही KYC तुम्ही करू शकता. जर तुम्हाला घरातून बाहेर जाऊ शकत नसाल तर खाली कमेंटमध्ये सांगा आणि एक कॉन्टॅक्ट करा आणि तुमची KYC पूर्ण करून घ्या. बँक अपडेट तपासा, SMS आले का ते पहा, वेबसाईटवर लॉग इन होऊन ॲप्लिकेशन स्टेटस तपासा आणि सरकारचे पुढील पावलं काय आहेत याविषयी देखील आपण थोडंसं या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे तुम्हाला कुठेही सोशल मीडियामध्ये पाहायला भेटणार नाहीये. महाराष्ट्र सरकारने जाहीर केले की पुढील हप्ता नोव्हेंबर अखेरपर्यंत जमा होणार आहे. तसेच नव्या अर्जाची नोंदणी पुन्हा उघडली जाणार आहे. ज्या बहिणींनी, माझ्या लाडक्या बहिणींनी अर्ज केले नाहीत, माझ्याकडे दिवसाला एक 4-5 कस्टमर येतात की आम्ही लाडकी बहीणचा फॉर्म भरला नाहीये कारण आमचं एज बसत नव्हतं त्यामध्ये, पण आता पुन्हा ते चालू होणार आहे. तर यासाठी ह्या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करून ठेवा. ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी मी स्वतः तुमचा फॉर्म भरून देईन आणि पुन्हा तुम्हाला DBT द्वारे पैसे भेटणार आहेत. एक आजी आहेत लातूर जिल्ह्यातील की त्यांनी सांगितलं, शांतात्या म्हणून आहेत, सरकारकडून खऱ्या अर्थाने त्यांना मदत मिळाली आहे. या योजनेने कित्येक घरांना दिलासा मिळालाय, म्हणून योजना बंद नाही तर ती अपडेट होत आहे असं त्या शांतात्या म्हणाल्या. बहिणींनो, घाबरू नका, योजना ही सुरूच राहणार आहे. फक्त KYC पूर्ण करा, तपशील बरोबर ठेवा. अशाच सरकारी योजनांची खरी माहिती जाणून घ्यायची असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शासनाच्या अजून भरपूर नवीन योजना येत आहेत आणि त्या जाणून घेण्यासाठी ह्या चॅनलला तुम्ही बेल आयकॉन दाबून ठेवा. पहिला व्हिडिओ आला की तुम्हाला भेटेल. माझे व्हिडिओ जास्त नसतात, थोडेच, पण अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असतो. लाडकी बहीण KYC मध्ये ही चूक केलीत तुम्ही, KYC जर व्यवस्थित झाली नाही तर तुमचा हप्ता थांबेल. लाडकी बहीण योजना चालू आहे पण हप्ता थांबला कारण फक्त एक KYC मध्ये चूक.
आज आपण पाहणार आहोत KYC प्रक्रियेत 5 सर्वात सामान्य चुका आणि त्या टाळण्याचे सोपे उपाय काय. तुम्ही करत जाताय, मोबाईलवर करताय, बरेचसे लोक CSC केंद्रात करता आहे, त्याच्याविषयी मला काही बोलायचं नाही कारण त्यांना अनुभव प्रदीर्घ असतो. KYC म्हणजे काय? KYC म्हणजे नो your customer. योजना खात्यात पैसे जमा करण्यापूर्वी सरकार खात्री करते की खाते तुमचेच आहे का. म्हणूनच प्रत्येक अर्जदाराने KYC करणं हे आवश्यक आहे. KYC यासाठीच करत आहे की तुमचं खातं आहे का ते, आणि यासाठी सरकारने तुम्हाला तुमच्याच खात्यात डेबिटद्वारे पैसे जमा व्हावेत यासाठी ही KYC चालू केलेली आहे. आणि आता प्रत्येक योजनेला KYC चालू झालेली आहे, लक्ष ठेवा. मग PM किसान असो, नमो शेतकरी असो, कोणती योजना असो, KYC करण्याची अचूक पद्धत जाणून घ्या. वेबसाईटवर जावा, लाडकी बहीण योजना maharashtra.go.government.in, KYC अपडेटवर क्लिक करा, तुमचा अर्ज क्रमांक टाका, आधार OTP द्वारे लॉग इन करा, बँक खाते आणि मोबाईल नंबर तपासा, सबमिट करा आणि एक्नॉलेजमेंट नंबर जतन करा. हा खूप महत्त्वाचा आहे एक्नॉलेजमेंट नंबर, जो तुमच्यासाठी उपयोगी आहे की त्याच्यानुसार तुम्ही स्टेटस तपासू शकता. KYC मध्ये होणाऱ्या 5 चुका कोणत्या साधारणतः आपण पाहूया की चुकीचा आधार क्रमांक टाकणे, मोबाईल नंबर वेगळा असणे, मोबाईल नंबर लिंक नसणे, जो आधार नंबरला जुना मोबाईल असतो आणि तो नंबर सिम कार्ड तुमचं हरवलेलं असतं, घाळ झालेलं असतं आणि तोच नंबर लिंक असतो. कधी कधी असेही प्रॉब्लेम्स खूप मला दिवसाला पाहायला मिळत आहेत. तर तुमचा असा प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये सांगा महिलांनो. बँक खात्यात नाव मिसमॅच आहे, बँकेच्या पासबुकावर नाव मिसमॅच आहे म्हणजे नाव वेगळं दाखवते, तरी तुमचा हा प्रॉब्लेम KYC मध्ये होत नसेल, KYC होत नसेल, फोटो अस्पष्ट असेल तरीही KYC पूर्ण करणार नाही, सबमिट न करता पेज बंद करणं. बघा ह्या गोष्टी तुम्ही टाळा, जेणेकरून तुमचा हप्ता थांबणार नाही आणि KYC पूर्ण होईल. आता ही KYC पूर्ण झाली आहे का हे देखील चेक करण्यासाठी महिलांनो तुमच्याकडे एक सोल्युशन आहे. पुन्हा त्या वेबसाईटवरती जावा, KYC status check करा, अर्ज क्रमांक टाका, KYC approved दाखवलं तर तुमचं पूर्ण KYC झालंय. पेंडिंग असेल तर पुन्हा CSC केंद्रात जावा, जिथं KYC केले पुन्हा तिथून KYC करून घ्या. आणि पाचवी एक गोष्ट आहे की सरकारने सांगितलं आहे की KYCची अंतिम तारीख सांगितलेली 30 ऑक्टोबर, पण आता त्याच्यात देखील वाढ करण्यात येत आहे. त्यानंतर अर्ज आपोआप रिजेक्ट होणार आहे, जी त्यांनी शासनाने एक तारीख जाहीर केली आहे. अजून देखील त्या तारखेत बदल होत आहे, त्यामुळे ती तारीख मी सांगत नाहीये. बहिणीनो, आजच KYC पूर्ण करा, हप्ता थांबण्यापूर्वी हक्काचे पैसे वाचवा आणि हक्काचे पैसे मिळवा. अशाच अपडेटसाठी Shaskiyayojanaa2z चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला, पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह भेटणार आहे. तर बेल आयकॉन दाबून आत्ताच ठेवा. तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या भावना सांगा, तुमच्या कमेंटमध्ये अडचणी सांगा आणि त्यावरती सपोर्ट घ्या. चला, पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.